पाण्यासाठी आज बहुजन विकास आघाडीने वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयावर मोर्चा काढून प्रशासनाच्या विरोधात तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. नायगाव भागातील पाणी टंचाई तत्काळ दूर करा, पाण्याच्या अर्धवट खोदून ठेवलेल्या पाईपलाईन पूर्ण करा, रस्ते, गटार, नाले दुरुस्त करा, नायगाव परिसर टँकर मुक्त करा या मागण्या घेऊन बहुजन विकास आघाडीने पालिका मुख्यालयावर आज आक्रोश मोर्चा काढला होता. बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ते Sachin Gharat, महिला कार्यकर्त्या Shraddha Gharat यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचे आयोजन केले होते. पालिकेचे उपायुक्त समीर भूमकर आणि पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुरेंद्र ठाकरे यांनी मोर्चेकऱ्यांना भेटून पंधरा दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदरचा हा मोर्चा शांत झाला आहे. महापालिका आमच्याकडून टॅक्स घेते पण आम्हाला सुविधा देत नाही, पाणीपट्टी वाढवली आहे असा रोषही आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला.
आमच्या मुख्य मागण्या आहेत की नायगाव पूर्वमधून बघत असाल तर एम एम आर डीच्या वतीने नायगाव स्टेशन, नायगाव बापाणे फाटा ते उमेलमान आणि तसेच तिवरी फाटा ते बोयदापाडा या रस्त्यासाठी पैशाची मंजुरी सन्मान्य लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी त्यांच्या कार्यकालात पास केली होती. ते रस्ते मुद्दामून थांबवून ठेवले. एम एम आर डी A बोलते की आमच्याकडे फंड नाही आहे. आता सागरी सेतूसाठी त्यांच्याकडे फंड आहे फंड आहे. तुम्ही बघितलं असेल चर्चगेटपासून ते विरारपर्यंत जो त्यांनी सागरी सेतू मार्गासाठी पैसे पास केलेत, मला ते वाटतं काहीतरी छत्तीस हजार कोटीचं काहीतरी बजेट आहे, तर ते पास केलेत, पण वसई विरारसाठी अठराशे कोटी द्यायला नाही. कुठेतरी हा राजकीय स्टंट आहे आणि मुद्दाम वसई विरारची कामं थांबवून ठेवायची. म्हणजे जेव्हा महापालिकेचे इलेक्शन लागतील तेव्हा एक महिना आधी ही कामं चालू करायची. आम्हाला त्या रस्त्यावरून जायला रोज ऍक्सिडेंट, रोज अपघात होतात. पोलीस स्टेशनला रेकॉर्ड आहे की रोज आणि महिन्यातून कोण ना कोण तिकडे अपघातून मृत्यू होतो.
आता तुमची प्रमुख मागणी काय आहे?
मुख्य मागणी आमचे रस्ते, गटार आणि पाणी या मूलभूत गरजा आहेत. या तिन्ही आम्हाला महापालिकेकडून भेटत नाही आहेत. रस्ते खराब आहेत आणि पाणी पाचशेची लाईन आमची चालू करावी त्यांनी.
गरज का पडावी? पहिली गोष्ट हा आहे की मोर्चा काढायला गरज का पडावी प्रत्येकाला? आमचा अधिकार आहे पाणी मिळणं, रस्ते चांगले असणं, हा प्रत्येक माणसाचा गरजेचा अधिकार तुम्हाला दे- देणं ही गरज आहे. जर तुम्ही टॅक्स घेता, प्रत्येक गोष्टीचे पैसे घेता, तर आम्हाला द्या ना तुम्ही. प्रत्येक आज महिला मला वाटते सगळे कामं सोडून इथपर्यंत येऊन पोहोचले, कशासाठी? फक्त पाण्यासाठी किंवा रस्त्यांसाठी. मग ते माणसांपर्यंत पोहोचत नाहीये म्हणून इथे आलेत. नगरपालिकेने मला वाटते सर्वप्रथम पाण्याचा बंदोबस्त केला पाहिजे. पाण्यापासून दिवस सुरू होतो आणि रात्र संपते. पाणी आम्हाला पाहिजे आणि रस्ता हा आमचा हक्काचा आहे, तो आम्हाला पाहिजे.
रस्त्यावरती एवढं सांडपाणी येतंय ना, त्याच्यामधून मुलं शाळेत जातात. आमचे मिस्टर किंवा आम्ही पण गाड्या घेऊन मुलांना सोडायला आणायला जातो. त्या घाणीच्या पाण्यातून जातो. अक्षरशः ॲलर्जी होते, स्किन ॲलर्जी होते. एवढे आमचे हाल चालले आहेत. गाड्या घेऊन पडतात पण कधी कधी मुलांना घेऊन. एवढं ते सांडपाणी म्हणा, पावसामध्ये एवढे हाल होतात त्या रस्त्यामध्ये. अक्षरशः पा-, त्या पाण्यात, घाणीच्या पाण्यातून आम्ही आमच्या मुलांना गुडघ्याभर पाण्यातून घेऊन जातो. हे तर थांबलं पाहिजे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. पियायचं पाणी व्यवस्थित येत नाही, पाण्यामध्ये वास घाण येतोय. कितीतरी प्रॉब्लेम आहेत आमच्याकडे.
नमस्कार, अ, मैं बहुजन विकास आघाड़ी युवा कार्यकर्ता राजीव सिंह। अ, मैं कहना चाहता हूँ कि नायगांव में बड़ी बड़ी बिल्डिंगें बन रही है वहाँ पे, लेकिन मूलभूत सुविधाएं जो होती है वहाँ पे रोड, लाइट, गटर, ये जब से बीजेपी की सरकार बनी है वहाँ पे काम को अनदेखा कर रहे हैं। वहाँ पे हम लोग इतना धरना प्रदर्शन करते हैं कि कम से कम पहले रोड, लाइट, रास्ता ये सब जरूरी होना चाहिए। जो हमको मूलभूत सुविधाएं मिलती थी बहुजन विकास आघाड़ी माने हमारे माजी आमदार हितेंद्र ठाकुर अप्पा साहब की वजह से, लेकिन आज वो चीजें सिर्फ एक राजनीतिक कारण बन के वहां पे हमको सुविधाएं नहीं मिल रही। तो हमका इसका जन जन आक्रोश लेके हम लोग यहाँ पे आए हैं। हमें पानी की सुविधा, जब से बीजेपी की सरकार बनी है तब से पानी का बहुत दिक्कत हो रहा है लोगों में, इसलिए वहां की जनता त्रस्त है। बड़े बड़े बिल्डिंग वहां पे बन रहे हैं लेकिन नाला वहां पे दिखता नहीं है। आए दिन बरस जब भी बारिश होता है वहां पे पूरा पूर्ण रूप से पानी भर जाता है, जिसमें आए दिन घटना होता रहता है। उसका जिम्मेदार कौन रहेगा? इसलिए हम लोग प्रशासन से मांग करते हैं कि तत्काल वहां नायगांव की जनता के लिए पानी की व्यवस्था किया जाए और रोड, लाइट, गटर जो अभी भी काम बाकी है उसको पूरा करने के बाद ही वहां पे बिल्डिंग का परमिशन देना चाहिए उनको।